ये सरकार का एक ही सरकार है, ये बड़े बड़े लोगों को ये लोग को भला कर रहे हैं, हमारे जैसे का बिजनेस खराब कर रहे हैं।
नितेश राणे साहेब आणि राहुल नार्वेकर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि तरीसुद्धा आम्हाला रस्त्यावर फेकण्यात आलं.
मुंबईच्या ससून डॉक येथे मत्स्य व्यवसाय करणाऱ्या कोळी बांधवांच्या गोडाऊनला बीपीटीनं पोलीस संरक्षणात गुरुवारी टाळं ठोकलं. बीपीटीनं केलेल्या या कारवाईला स्थानिक कोळी बांधवांनी कडाडून विरोध केलाय. या कारवाईमुळे आमचं पोट आता रस्त्यावर आलंय अशी भावना मच्छीमारांनी व्यक्त केली आहे. ससून डॉक कोणत्याही क्षणी बंद होईल अशी टांगती तलवार इथल्या मच्छीमारांवरती होती. आता गोडाऊनची जागा बंद केली गेल्यामुळे मत्स्य व्यवसाय करायचा तरी कसा असा प्रश्न मच्छीमार आणि व्यावसायिकांसमोर उपस्थित झालाय. राज्य सरकारनं मदतीचं आणि या प्रश्नात तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं होतं, पण ते पाळलं गेलं नाही म्हणत इथल्या कोळी बांधवांनी नाराजी व्यक्त केली.
काम बंद है, मेरे पास में पचास वर्कर काम पे है, रास्ते पे बैठे हैं, देखो इधर रास्ते पे रास्ते पे सो रहे। अभी ठंडी कितनी हम लोग को घर में भारी पड़ता, मेरा बच्चा लोग रास्ते में सो रहे, रास्ते में खा रहे। तीन दिन से तो वो लोग नहाए नहीं थे, म्यूनसिपालिटी बाथरूम में जाके नहा के आए। हम लोग को बर्बाद कर रहे तो सब इधर की जो सरकार है वो हम लोग के लिए नहीं है, गरीब लोगों के लिए नहीं है। अटल सेतु बनाए, किसके लिए बनाए? यहाँ से हमको भगाने के लिए बनाए। ये हमारी सरकार रहती तो हमको ऐसा रास्ते पे नहीं डालती थी। आज हमारे पास में इतने लड़के लोग काम पे हो, हमारा बिजनेस नहीं चलेगा तो उन लोग को पगार कैसा देंगे हम लोग? वो लड़के लोग के घर में आठ आठ नौ नौ फैमिली है, वो लोग भी रास्ते पे आएंगे ना। ये सरकार का एक ही सरकार है, ये बड़े बड़े लोगों को ये लोग को भला कर रहे हैं, हमारे जैसे का बिजनेस खराब कर रहे हैं, बड़ों का कर रहे हैं, अरबपतियों का बिजनेस बना के दे रहे हैं। अरे पहला छोटों का देखो ना, उनका तो चल रहा है, हम लोग तो रास्ते पे आ गए हैं ना।
काही कल्पना दिली नाही मॅडम, काही कल्पना नाही दिली. आमचं सामान आतापर्यंत तिकडे आतमध्येच आहे. भरपूर सामान माझं कमीत कमी फर्निचर आणि बाकी ग्लासवेअर वगैरे पॅकिंग मटेरियल, इलेक्ट्रॉनिक्स कमीत कमी सात ते आठ लाख रुपयाचं सामान आता आहे. आणि काही कल्पना ना देता, काही नोटीस ना देता ते लोक डायरेक्ट आले, शिरले आणि ते लोकांनी केलं. आम्हाला तर अधिवेशनात we had hope की अधिवेशनात नि नितेश राणे साहेबांनी सांगितलं होतं कोणालाही कोणी आमच्या बांधवांवर अत्याचार होऊ देणार नाही, सर्वांना आम्ही बघून घेऊ, कोणाचाही कोणालाही काय काढणार नाही, हे सर्व बोलले होते. तर आम्हाला होप होतं की नाही आम्हाला काय नाही होणार, पण ते झालं आता ते दुर्दैवी आहे. काय मार्गच नाही ना मॅडम. आम्हाला जे आश्वासन दिले ते सरकार आता हे काय कोण ऐकणार आमचं? आम्ही बोलून बोलून थकलो. आम्ही एवढे पत्रव्यवहार केले, एवढं हे सर्व झालं, फोनवर बोलणं झालं आमचं. आम्हाला बोलले काय नाही होणार तुमचं, आम्ही सर्व कुठंतरी आम्ही हेच हे मीटिंग लावू. मंगळवारी आज मीटिंग होती मुख्यमंत्र्यांबरोबर आणि गुरुवारी हे लोकं बोलले हां ठीक आहे, साहेबांनी स्वतः सांगितलं होतं नितेश राणे साहेबांनी काय मीटिंग लावली आपण चर्चा करू, तरी पोलीस आले.
एखादा मुंबई पोर्ट ट्रस्ट अधिकाऱ्यांनी काय म्हटलेलं आहे की फिश ट्रेडर्सनी Huge amount of you money आम्हाला भरण्यात नाही आले. तर त्या अधिकाऱ्याला मला सांगायचं आहे की ट्रेडर्स तुमचे भाडेकरू आहेत का एम एफ डी सी भाडेकरू आहे? मग जर आम्ही भाडेकरू आहेत, मग आमच्याकडून घे पैसे आणि एम एफ डी सीला बाजूला काढ. आणि आम्हाला पब्लिक प्रिमायसिस ॲक्ट खाली अधिकार नाही आहे म्हणून आम्हाला तुम्ही तुम्ही आम्हाला बाहेर काढण्यात आलेलं आहे. आणि नितेश राणे साहेब आणि राहुल नार्वेकर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि तरीसुद्धा आम्हाला रस्त्यावर फेकण्यात आलं. अहो, एखादं परप्रांतीय म्हणा, हॉकर्स म्हणा, जे कुणी मुंबईमध्ये आलेलं आहे त्याला स्थलांतर केलं जातं किंवा त्याला एक रिहॅबिलिटेट केलं जातं. आम्हाला काय केलेलं आहे? ससून डॉक घडवलं आम्ही आहे. आमच्या दोन तीन पिढ्यांनी कष्ट केलेलं आहे म्हणून ससून डॉक इथे केले. आणि शंभर कोटी परत मुंबई पोर्ट ट्रस्ट अधिकाऱ्यांनी सांगितलेले, एक प्रेस नोट काढले, शंभर कोटी रुपये आम्ही ससून डॉकसाठी फंडिंग केलेलं आहे. हे बघा रस्ते, हे शंभर कोटी, अरे एक कोटी केले का ते दाखवा आम्हाला. हे कुठंच डेव्हलपमेंट नाही. आणि डेव्हलपमेंटचा अर्थ काय? आमचा रोजगार हिरावून तुम्ही डेव्हलपमेंट करणार आहे.
स्थानिक आमदार आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यासोबतच बंदरे व मत्स्य विकास मंत्री नितेश राणे यांच्याकडेही स्थानिकांनी हा प्रश्न मांडला होता, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही अशी नाराजी कोळी बांधवांनी व्यक्त केली आहे. ससून डॉकमध्ये दर दिवशी मत्स्य व्यवसायातून मोठी उलाढाल होत असते. सरकारी संस्थांमध्ये सामंजस्य नाही आणि त्याचा नाहक त्रास आम्हाला सहन करावा लागत असल्याची भावना मत्स्य व्यावसायिकांनी व्यक्त केली आहे. आता याकडे प्रशासन लक्ष देणार का आणि मत्स्य व्यावसायिकांचा प्रश्न सोडवला जाणार का हे पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.